हा आत्ता जो व्हिडिओ पाहिला ना, तो कालपासून खूप व्हायरल होतोय. म्हणजे व्हिडिओ पाहिल्यानंतर असं वाटेल की उत्तर भारतातला हा एखादा व्हिडिओ असावा, म्हणजे होळीच्या दिवशी तिथे काहीतरी गडबड झाली असेल, काही वाद झाला असेल. पण नाही, हा व्हिडिओ आहे कोकणातल्या राजापूरमधला. काल हिंदी बातम्यांमध्ये सुद्धा या व्हिडिओची चर्चा होती. राजापूरमध्ये होळी दरम्यान वाद अशा आशयाने सगळीकडे बातम्या पाहायला मिळत होत्या. हिंदूंनी मशिदीवर केलं आक्रमण, राजापूर पेटतंय असं कॅप्शन देऊन सोशल मीडियावर हा व्हिडिओ व्हायरल केला जात होता. पण वस्तुस्थिती वेगळी आहे. वाद किंवा असं काही घडलंच नाहीये. आता सोशल मीडियावर आलेल्या सगळ्याच बातम्या खऱ्या असतात असं नाही, हे पुन्हा एकदा दाखवून दिलंय. जे दाखवण्यात येतंय ते तसं नाहीच आहे. आता नेमकं काय घडलं होतं किंवा या व्हिडिओ मागची वस्तुस्थिती काय आहे हेच आता आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर, aakar digi nine मध्ये सगळ्यांचं स्वागत करते. होळी हा संपूर्ण देशात साजरा होणारा सण आहे. प्रत्येक ठिकाणी होळी साजरा करण्याची पद्धत जी आहे किंवा परंपरा आहे ती काहीशी वेगळी आहे. आता महाराष्ट्रातल्या कोकणात जर पाहिलं तर सगळे सण अतिशय उत्साहाने, एकोप्याने इथे साजरे होतात. कोकणात वेगवेगळ्या परंपरा आहेत. राजापुरातून पाच वर्षातून दोन वेळा होळीच्या निमित्ताने पालखी सोहळा जो असतो तो होत असतो. होळीसाठीचं झाड घेऊन जाणारी ही मिरवणूक धोपेश्वर मंदिरात संपते. परंपरेनुसार वाटेत असणाऱ्या जवाहर चौकातील जामा मशिदीच्या पायऱ्यांवर काही मिनिटांसाठी होळीचं हे झाड ठेवलं जातं. नेहमीच शांततापूर्ण आणि सौहार्दपूर्ण वातावरणात ही मिरवणूक पार पडत असते. दरवर्षी मुसलमान सुद्धा या मिरवणुकीत सहभागी होतात. या मिरवणुकीचं स्वागत करण्यासाठी नारळ देण्याचा मान पारंपरिकपणे मुसलमानांना दिला जातो. यावर्षी सुद्धा मोठ्या उत्साहात होळी नाचवली, पण मशिदीजवळ आल्यानंतर वाद झाल्याचं पाहायला मिळतंय. आता व्हिडिओत असं दिसतंय की होळीचं झाड आणल्यानंतर मशिदीचं गेट आतून बंद करण्याचा प्रयत्न झाला, त्यामुळे झाड घेऊन असलेले लोक मागच्या बाजूला ढकलले गेल्याचं दिसतंय.
यावेळी दोन्ही बाजूच्या लोकांनी घोषणा दिल्या. मग त्यानंतर पोलिसांनी हस्तक्षेप केला आणि वातावरण शांत झालं. पण मीडियातून हिंसाचार झाला, वातावरण पेटलं अशा अर्थाने ह्या बातम्या झळकू लागल्या. पण तसं काहीही झालं नसल्याचं पोलीस प्रशासनाने सांगितलं. रत्नागिरीचे जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी असं म्हणाले की कोकणातील परंपरा वेगवेगळ्या आहेत. परंपरेनुसार होळीच्या झाडाची मिरवणूक मशिदीच्या दाराशी आणली जाते आणि होळीच्या झाडाचा मशिदीच्या पायऱ्यांना स्पर्श केला जातो. दरवर्षी मुसलमान या मिरवणुकीत सहभागी होतात. मात्र या मिरवणुकीच्या वेळी घोषणाबाजी झाली आणि थोडीशी आक्रमकता झाली. आम्ही महाराष्ट्र पोलीस कायद्याच्या कलम एकशे पस्तीस अंतर्गत बेकायदेशीर जमवाजमवीसाठी गुन्हा नोंदवलाय आणि पोलीस या प्रकरणाची पुढची चौकशी करतायत. पण आत्ता परिस्थिती शांत आहे आणि तिथे कायदा आणि सुव्यवस्थेचा कोणताही प्रश्न नाही असं पोलिसांनी स्पष्ट केलं. आमदार निलेश राणे यांनी सुद्धा याबाबत माहिती दिली आहे आणि खुलासा केलाय. ते काय म्हणाले ऐकूया.
राजापूरमध्ये जी घटना घडली आणि जी घटना काही मीडियामध्ये आणि काही काही प्रमाणामध्ये काही पत्रकारांच्या हँडलवर जसं दाखवण्यात आलं, काही नेत्यांच्या हँडलवर सोशल मीडियाच्या जे दाखवण्यात आलं तसं चित्र राजापूरमध्ये घडलं नाही. माझी विनंती काही पत्रकारांना आणि काही सोशल मीडियाच्या हँडल्सना आणि काही जे काय हे काय चालवायचा प्रयत्न करतात ना, कोकण पेटला वगैरे, असं काही झालेलं नाही. इकडे कोकणामध्ये सगळे सण हे आनंदाने साजरे होतात आणि आनंदानेच साजरे होतील. झालं काय, हे जेव्हा दोन्ही बाजूनी गरमागरमी चालू होती, काही लोक इकडेही होते, काही लोक तिकडेही होते, ज्यांना काहीतरी घडवायचंच होतं. पण ते सगळं पोलिसांनी आटोक्यात आणलं आणि म्हणून जी काय पोलिसांच्या ज्या काही तुकड्या असतात ते त्यांनी मग ते स्पीकर लावून सगळीकडे त्यांची ती त्यांचा जो परेड असतो टाईप जो काय ते जे निघतात शांतता राखण्यासाठी, तसंच सगळं ते चित्र झालं. पण काही लोकांनी तेवढेच व्हिडिओ घेतले आणि मग तेवढेच व्हिडिओ असं दाखवले की राजापूर पेटलं, रत्नागिरी कोकण पेटला, असं काहीच झालेलं नाही. पण उगाच कोकणाची बदनामी काही लोक जे काही करायचा प्रयत्न करतायत त्यांनी आताच थांबवावं. काही पत्रकार स्वयंघोषित पत्रकार आहेत, त्यांनी तर आता काहीतरी मी आता कोकण कोकणात आता मी चालणार, कोकणामध्ये मार्च काढणार, शांतता मार्च काढणार, काय गरज आहे? तुम्हाला वातावरण चिघळवायचं असेल तर तुम्हाला जे करायचे ते करा, पण कोकण हा पेटत नाही आहे. कोकणामध्ये असं काही जसं तुम्ही दाखवताय, जसं तुम्ही काही व्हिडिओ ते काय पुढे मागे म्युझिक लावून जे काय तुम्ही जे दाखवायचा प्रयत्न करताय ना, तसं काही नाही आहे. सगळं आटोक्यात आलेलं आहे, सगळं कंट्रोलमध्ये आहे. सगळ्यांना मी सांगितलेलं आहे, बघा ह्याच्यामध्ये नेत्यांना कधी काय होत नसतं, पत्रकारांना कधी काय होत नसतं. होणार कोणाला? आपली गरीब पोरं ती हकनाक ह्याच्यामध्ये अडकली जाणार. कोणतरी हे जे काय पेटवायचा प्रयत्न करतोय की असं काहीतरी मोठं काहीतरी भडक झालंय, असं झालेलं नाही.
मुळीच नाही, अजिबात नाही. तर मी सगळ्यांना एवढंच सांगतो की नको त्या गोष्टी पेटवायचा प्रयत्न करू नका. असं काही घडलेलं नाही. राजापूर शांत आहे, सगळे सण आमचं कोकण शांत आहे, सगळे सण शांततेने इकडे आम्ही साजरे करतो, असेच पुढे साजरे राहतील. मुलांना ह्याच्यामध्ये अडकू नका. हकनाक गरीब पोरं ह्याच्यामध्ये अडकली जातील, आम्ही ती अडकवायला देणार नाही. असं कधी काय झालं तर मी स्वतः रस्त्यावर उभा राहीन. असं कधी कोणाला वाटलं की आता राईट होणार, मी स्वतः रस्त्यावर मध्ये उभा राहीन. मी तुम्हाला हा शब्द देतो, पण कोकणाला पेटायला देणार नाही, एवढंच या निमित्ताने मी आपल्याला सांगतो.
आता नेमकी चुकीच्या पद्धतीने बातमी पसरवण्याची सुरुवात कशी झाली ते पाहूया. हा व्हिडिओ शेअर करताना अल्ट न्यूजच्या मोहम्मद जुबेर यांनी असं लिहिलं की हा एक लज्जास्पद व्हिडिओ रत्नागिरीच्या राजापूरमधून समोर आलाय, ज्यात होळीच्या दिवशी लाकडाचा ओंडका घेऊन काही लोक मशिदीच्या दाराजवळ पोहोचले आणि त्यांनी आत घुसण्याचा प्रयत्न केला. आता एकदा का अशा पद्धतीचं कॅप्शन देऊन असा व्हिडिओ शेअर केला तर लोकांना पण असं वाटतं अरे नेमकं काय झालंय, त्यामुळे तो व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतो आणि व्हायरल होताना मग अशी चुकीची माहिती पुढे दिली जाते. जुबेरच्या व्हिडिओ नंतर मक्तूब या मीडियाने हा व्हिडिओ शेअर केला आणि मक्तूब मीडियाने अनेकदा हिंदूंना लक्ष्य केलंय. असदुद्दीन ओवेसी यांनी सुद्धा एक ट्विट केलं, पोलिसांसमोर मशिदीवर हल्ला होणं हे लज्जास्पद आहे, हिंदूंच्या जमावाने मशिदीला लक्ष्य केलं, अशा आशयाने त्यांनी एक ट्विट केलं.
ये जो जुल्म जालिम कर रहे हैं ना कि रत्नागिरी की मस्जिद में हमला करते हैं और हजरत पुलिस बैठी हुई है. वेरी गुड, हम भी देख रहे हैं तमाशा, ये हम भी देख रहे हैं तमाशा ये.
रत्नागिरी पोलिसांनी या सगळ्या गोष्टी फेटाळल्या आहेत. मशिदीवर कोणताही हल्ला झालेला नाही. ज्या व्यक्तीने ही पोस्ट सगळ्यात पहिले अशा पद्धतीने केली त्याला ती पोस्ट हटवण्याचे आदेश सुद्धा दिलेत. पण अशा चुकीच्या पद्धतीने धार्मिक तेढ निर्माण होईल अशा बातम्या पसरवणं खरं म्हणजे हा गुन्हा आहे. व्हिडिओची एकच बाजू दाखवायची आणि काहीतरी चुकीचं लिहायचं, यामुळे मोठा वाद पेटू शकतो. रत्नागिरीत नाही तर त्या व्हिडिओचे पडसाद राज्यभरात उमटू शकतात. आणि जे घडलंच नाही त्याला उगाच धार्मिक रंग कशाला द्यायचा? काय घडलं हे माहीत नसेल तर संबंधित पोलीस प्रशासन, लोकप्रतिनिधी यांची माहिती जोवर समोर येत नाही तोवर नसता शहाणपणा कशाला करायचा आणि या चुकीच्या बातम्या कशाला पसरवायच्या? अशा संवेदनशील बातम्या हाताळताना खूप शांत राहावं लागतं. का शांततेत होळीचा सण साजरा होतोय आणि काही गडबड झाली नाही म्हणून उगाच काहीतरी पेटवून द्यायचं, हा उद्देश होता का यामागे? कदाचित हाच उद्देश असेल. म्हणजे चांगल्या दिवशी गालबोट लावायचं आणि वाद पेटवायचा असं काहींनी ठरवलेलंच आहे. विरोधकांना तर काय आयतं कोलीतच मिळालं. त्यांनीही शहानिशा न करता सरकारवर आरोप करायला सुरुवात केली.
एका व्हिडिओचा कसा चुकीच्या पद्धतीने वापर केला जातो याचं हे उदाहरण. सगळं कसं छान शांततेत चाललंय हे काही समाजकंटकांना बहुतेक पाहवलं नाही. पण असे व्हिडिओ जेव्हा आपल्यापर्यंत येतात, मग व्हॉट्सअपवरनं येतात किंवा फेसबुक, इंस्टाग्राम कुठल्याही सोशल मीडियाच्या माध्यमातून येतात, तेव्हा आपण सुद्धा सामाजिक भान राखलं पाहिजे. जोपर्यंत या व्हिडिओबाबत कोणीही शहानिशा करत नाही, कोणी त्याची बाजू मांडत नाही, तोपर्यंत असे व्हिडिओ आपण शेअर न करणं ही आपली जबाबदारी आहे. आज हिंदू मुस्लिम वाद अनेकदा आपल्या आजूबाजूला घडतात, पण उगाचच सणाच्या दिवशी जर तसं घडलंच नाहीये तर चुकीच्या पद्धतीने बातमी पसरवून हा वाद का पेटवायचा? त्यामुळे हे सामाजिक भान प्रत्येकानेच राखायला हवं. तुर्तास या भागात मी इथेच थांबते, पण याविषयी तुम्हाला काय वाटतंय ते नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या विषयासह पुन्हा भेटूया. तोपर्यंत पाहत रहा aakar digi nine. धन्यवाद.